पालक पनीरची भाजी तरी आपण नेहमीच खात असतो, पण मी आज इथं पालक आणि पनीरपासून मस्त असं छानसा नाश्ता बनवणार आहे. तर इथे बघा, इथे मी पालक घेतलेला आहे स्वच्छ धुवून, अशीच न चिरता वगैरे, आणि अशी मस्त गरम पाण्यामध्ये 1-2 मिनिट अशी भाजी आपल्याला ही करून घ्यायची आहे. जशीच्या तशी काढून आपण थंड पाण्यामध्ये ठेवणार आहोत. अशी थंड पाण्यामध्ये ठेवलेली आहे, कारण ती कलर आपल्याला तसा ना तसाच हवा आहे हिरवा. इथे बघा, पालक एका मिक्सरमध्ये टाकून घेतलेले, 4 लसणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, मिरची 2-3 घेतलेल्या आहेत, तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. अद्रकचे तुकडे घेतलेले आहेत आणि ह्याची मस्त आपल्याला अशी प्युरी बनवून घ्यायची आहे. इथे मी 2 बटाटे उकडून घेतलेले आहेत. हे मॅश करून घेतलेले आहेत आणि याच्यात हळद, मीठ, जिरा पावडर, धना पावडर आणि चिली फ्लेक्स टाकलेला आहे. इथे ह्या कपाने 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे एकदम मिक्स करून घ्यायचं आहे, एकदम याच्या सगळं आतून वगैरे पीठ असं. त्यानंतर आपण जी प्युरी केली होती ती याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. आता हे पीठ मळताना आपल्याला पाणी अगदी थोडंसं लागणार आहे, कारण ह्याच्यामध्ये पाणी असतं, त्याच्यामुळे मी 2 चमचे याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. मस्त असं व्यवस्थित थोडंसंच पाणी लागणार आहे, त्याच्यामुळे मी हे भांडं कंगाळून असं पाणी घेतलेलं आहे. तुम्हाला कमी जास्त लागू शकतं, कमी पीठ जास्त पीठ असेल तर. हे पीठ आपल्याला 10 ते 15 मिनटं असं मी ठेवायचं आहे रेस्ट करण्यासाठी, कारण आपल्या पराठे मऊ आणि लुसलुशीत होतील.
तोपर्यंत इकडे आपण पनीर किसून घ्यायचं आहे. ते मी 200 ग्रॅम पनीर घेतले, तुम्ही कमी जास्त घेऊ शकता तुमच्या अंदाजाप्रमाणे, घरात किती पराठे बनवणार आहात त्यानुसार. तुम्ही मॅश करून, चिरून मॅश करूनसुद्धा घेतलं तरी चालेल. थोडंसं मीठ टाकणार आहे कारण मीठ आपण आधीही सुद्धा टाकलेलं आहे. थोडीशी लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि हिरवी मिरची, कोथिंबीर. अशा पद्धतीने हे आपलं सारण म्हणू शकता तुम्ही, टिफिन म्हणू शकता, असं बनवून घ्यायचं आहे. तर ह्या सोबत खाण्यासाठी आपण कांदा तयार करतो आहे, मस्त लागतो असा. थोडंसं मीठ, जिरा पावडर, सॉरी जिरा पावडर नाही आहे, हिंग असेल तर किंवा आमचूर पावडर असेल तर टाकायचे आहे, लाल मिरची पावडर टाकायची आहे आणि मीठ. मीठ थोडंसं आधी टाकलं आहे कारण त्याला पाणी सुटतं आणि मग त्या कांद्याला मसाला वगैरे व्यवस्थित लागतो. तर इकडे पीठ आपलं झालेलं आहे, करून थोडंसं मळून घ्यायचं आहे. तुम्हाला हव्या त्या आकाराचे तुम्ही ते गोळे करून घ्यायचे आहेत. मी बघा एवढे घेतलेले आहेत, तुम्ही की तुमच्या अंदाजाने तुम्हाला जेवढे मोठे छोटे. तर पीठ लावायचं आहे मस्त, जशी आपण चपाती लाटतो त्या पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. याच्यामध्ये बघा तुमच्या आवडीनुसार कमी जास्त सारण भरून घ्यायचं आणि मुलांना छान वाटावं आणि आपल्यालाही बघताना थोडंसं वेगळं काहीतरी वाटावं यासाठी आता आपण ह्याची त्रिकोणी घडी घालून घ्यायची आहे. जसं की आपण समोसा वगैरे असतो तसं जरा वेगळं असं काहीतरी म्हणून असं. आणि हे सारण असंच बाहेर येऊ नये आणि सांडू नये किंवा असंच हे होऊ नये म्हणून थोडंसं आता ह्याला आपण जसंच्या तसं लाटून घेणार आहोत. त्याचा काही आकार वगैरे आपण अजिबात बदलणार नाही आहोत. इकडे तसंच्या तसं आपण लाटून घेणार आहोत. तर इकडे मी तवा तापत ठेवला होता, तर ह्याच्यावर तुम्ही तेलाने, तुपाने, कशाने किंवा बटरसुद्धा अगदी चालतं, तुम्हाला जे आवडेल ते असा आपला मस्त खरपूस पराठा भाजून घ्यायचा आहे.
तर असा चमचमीत आणि पौष्टिक नाश्ता कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. इकडे बघा, मी आता तुम्हाला ताटामध्ये घेऊन दाखवते. दह्यासोबत अगदी मनसोक्त खाऊ शकता तुम्ही. आणि याच्या आतून सुद्धा बघा, कुठे सुद्धा पराठा फुटला वगैरे नाही आहे. अगदी मस्त असं सण कडेला पसरलेला आहे आपण लाटून घेतल्यामुळं. आणि गरमागरम असा मस्त ताव द्यायचा आहे. स्वस्त खा, मस्त रहा. तोपर्यंत बाय बाय. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत चॅनलवर नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर.